श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. येत्या 22 सप्टेंबर 2025ला शारदीय नवरात्रीला प्रारंभ होईल. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे 9 दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुलाचार कुलधर्म देवीची सेवा करत असतो. या सर्व सेवांपैकी एक महत्त्वाची सेवा, त्याचा मुख्य भाग म्हणजे उपवास किंवा उपासना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास कसे करावेत, कधी सोडावेत, त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा, कधी सोडावा किंवा ज्यांना 9 दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासाला कोणते 3 पदार्थ चुकूनही खाऊ नयेत आणि कोणते पदार्थ खाऊन उपवास सोडावा, उपवासाच्या दरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावे, कारण जर का आपण उपवासाबरोबर या नियमांचं पालन केलं तरच आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आणि ज्यांना उपवास करणं जमत नाही त्यांनी अजून काय करू शकत नाही, असे उपवासाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कामाख्या देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून देवीची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. नवरात्रीचा प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतो आणि काही जण 9 दिवस उपवास करतात तर काही जण उठता बसता उपवास करतात. पण आपण इतर वेळी अनेक वेगळे उपवास करत असतो, पण नवरात्रीचे उपवास करताना आपल्याला काही नियमांचे पालन करणं देखील गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाचा खरा अर्थ काय, उपवासाचा नेमका उद्देश काय? तर उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. देवांच्या जवळ सतत राहून देवांची आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्या मुखातून देवांचे नाव घेणे, देवांचे निरंतर स्मरण करत राहणे, फक्त देवीच्या सानिध्यात राहून तिची आराधना केली, हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या या काळात आपण सतत देवीचे नामस्मरण करून, देवीच्या मंत्रांचा जागर करून, मंत्र जप करून नवरात्रीमध्ये देवीच्या प्रीत्यर्थ जेवढी आपण देवीची सेवा करू त्याचा सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचा उत्तम फळ आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये नक्कीच मिळेल. मग आता त्यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात. उठता बसता म्हणजेच घट बसताना उपवास करतात प्रतिपदेला.
आणि नंतर मग नवमीच्या दिवशी करतात. अशा प्रकारे घट बसताना डायरेक्ट घट उठताना अशा प्रकारे उठता बसता उपवास करणंसुद्धा शास्त्रमान्य आहे आणि उपयुक्त पण आहे. किंवा काही मंडळी फक्त अष्टमी नवमीचा उपवास करतात, तर काही जण सप्तमीला देखील उपवास करतात, हे पण चालू शकतं. तर काही जण निरंकार उपवास करतात, म्हणजेच काही न खाता पिता, पण जी आपली शारीरिक प्रकृती आहे त्या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचे रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावं. आणि आपल्याला खूपच भूक लागली असेल, आपलं लक्ष कुठेही लागत नसेल, आपण देवांचे नावही मुखामध्ये घेऊ शकत नसेल, अशाही उपवासाचा काही अर्थ नाही आहे. कारण शरीर धर्माचे रक्षण हे सर्वात मोठे धर्मरक्षण आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी शरीर धर्माची आज्ञा धारण करून आपण अन्न ग्रहण करू शकता. तर हाच भाव मनामध्ये ठेवून आपण अवश्य उपवास करावा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक लोक अनवाणी चालतील, त्या म्हणजेच आपल्या चपलांचा त्याग करतात. पण उपासनेचा एक चांगला भाग हा आहे की आपण नक्कीच करू शकतो आणि त्यातही शास्त्र मान्यता आहे. त्यामुळे ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी अशा प्रकारे चपलेचा त्याग करू शकता. त्यासोबतच काही जण देवी घटी बसल्यानंतर या 9 दिवसांच्या काळामध्ये अनेक लोक बेड, पलंग, गादी याचा पण त्याग करतात. पण ही एक चांगली परंपरा आहे, कारण देवी घटी बसलेली आहे याचा अर्थ काय, या 9 दिवसांच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपात प्रकट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते आणि 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला ती सीमा उल्लंघनासाठी जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळामध्ये आपण 9 दिवस उपवास करू शकता आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उपवास पारण करू शकता. अनेक जण विचारतात की नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का, तर हो, नक्कीच देवीसाठी आपण सगळेजण उपवास करू शकतो किंवा मग घराघरातील सर्वांपैकी कोणी एकाने नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास केले तरी पण चालेल. आपल्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे ती प्रथा आपण त्याप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घरात उपवासाची परंपरा नाही, आपल्या नावाने चालू करेल तरी पण तुम्ही प्रतिपदीपासून अवश्य करू शकता. जर शक्य असेल तर घरातील कोणा एका स्त्रीने नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास हे अवश्य करावेत आणि बाकीच्या उठता बसता उपवास केला तरी चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाही आहे, त्या व्यक्ती सतत आजारी असतात, त्यांना उपवास करणं जमत नाही, तर त्यांनी पण उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढी देवीची सेवा करावी. कारण उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. या उपवासाच्या काळामध्ये उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व द्यावं. यासाठी देवीच्या प्रित्यर्थ जो मंत्र सांगितला आहे तो आपण नक्कीच म्हणू शकता. देवीचा दुसरा एखादा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. श्रीसुक्ताचे पठण करू शकता, दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. तेही शक्य नसेल तर उपवासाच्या काळामध्ये, नवदुर्गेच्या काळामध्ये देवीची जी शक्ती स्पंदने आहेत, देवीने जी अपरंपार सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली असतात, त्या स्पंदनाच्या समवेत आपल्या शरीराची स्पंदनं जोडली जावीत या उद्देशाने देवीची उपासना आपण अवश्य करू शकतो. ज्याचा नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा. त्यानंतर काही जण नवमीला उपवास करतात आणि दसऱ्याला सोडतात किंवा काही जण अष्टमीला करतात आणि नवमीला सोडतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता. आता उपवासाच्या दरम्यान मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा, कारण त्यामध्ये बटाटा, साबुदाणा थोडेसे जड पदार्थ आहेत, तर ते तुम्ही प्रमाणात खा, आपल्या जठराला मंद करतात. बाकी भगर म्हणजेच वरई या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा वरईपासून बनवलेले सगळे पदार्थ खाऊ शकतात. अनेक जण या उपवासाच्या दरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी बनवतात, याला दशमी म्हणतात. तर ही दशमी पण आपण भाजून करतो आणि भाजलेले अन्न पचण्यास खूप हलके असते, त्यामुळे तुम्ही दशमी पण खाऊ शकता. त्या दशमीसोबतच तुम्ही लाल भोपळ्याची भाजी, बटाट्याची, भेंडीची भाजी पण खाऊ शकता, कारण उपवासामध्ये भाजलेले, उकडलेले, वाफवलेले पदार्थ खावेत, ते पचायला हलके असतात. या उपवासाच्या दरम्यान जास्तीत जास्त अन्न ग्रहण न करता शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी खाऊन आपण उपवास जरूर करावा. त्यामुळे शरीराचे मन पोषण होईल आणि आवश्यक तेवढी पोषक द्रव्ये घेऊन आपण देवीची उपासना करत राहू शकतो. तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा असे पदार्थ खाऊ शकता. आणि घरामध्ये जर कोणी एकाचा उपवास असेल तरी बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये चुकूनही मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मांस पूर्णपणे टाळावे, कारण नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय शुद्ध आणि पवित्र आणि सात्विक असतात. या दिवसांमध्ये सूक्ष्म रूपात का होईना देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. आपण तिची नित्य सेवा करत असतो. आपल्या कुळाचा रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना करतो. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. उपवासाच्या दरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्न पूर्णपणे वर्ज्य करावे. पांढऱ्या मिठाऐवजी सेंधव मीठ वापरावं. कांदा लसूणचा वापर टाळावा. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करणे टाळावे. तसेच उपवासाच्या दरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचे तेल पण वापरू नये. या उपवासाच्या दरम्यान उपवासाच्या पदार्थांचा वापर करावा. शक्यतो शेंगदाणा तेल वापरावे. साजूक तूप वापरून पदार्थ बनवावेत. या दिवसांमध्ये स्वतःला पुरेशा प्रमाणात ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणात फळं खाणं आणि सात्विक अन्नाचं ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उपवासाच्या दरम्यान आपल्याला काही गोष्टींचे देखील त्याग करायचा आहे. या कालावधीमध्ये खोटं बोलू नये. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन घरामध्ये आवर्जून करावं. आता कोणत्या भाज्या या उपवासाच्या मध्ये खाल्ल्या जात नाही, तर त्यामध्ये सर्वात पहिलं आहे ते म्हणजे फळांमध्ये आपल्याला जांभूळ जे आहे तर ते चुकूनही या उपवासाच्या दरम्यान खाल्लं जात नाही. उपवासाचे पदार्थ करत असताना तुम्हाला चुकूनही सोयाबीनचं तेल जे आहे तर ते वापरायचं नाही. या ठिकाणी तुम्ही साजूक तूप किंवा शेंगदाणा तेलाचाच वापर हा उपवासाचे पदार्थ तयार करताना करू शकता. त्यानंतर सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. पांढऱ्या मिठाचा शक्यतो करून वापर आपल्याला टाळायचा आहे. खाली पडलेले, पाय लागलेले किंवा ओलांडून गेलेले असे अन्न चुकूनही या उपवासाच्या दरम्यान खाऊ नये. त्याचबरोबर अपमान झालेले अन्नाचा सुद्धा या काळामध्ये आपण चुकूनही सेवन करू नये. अशा काही महत्त्वाच्या नियमांचा आपल्याला या कालावधीमध्ये जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.